नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आंदोलनाबाबत आपण व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे आंदोलनातून काय मिळालं वगैरे वगैरे त्याच्यावरती आपण व्हिडिओ मागेच बनवला आहे. पण आज आपण चर्चा करतोय किंवा आज आपण माहिती घेणार आहोत जे बच्चूभाऊंनी आंदोलन केलं, संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी जे आंदोलन केलं किंवा आंदोलन आपण अजून सुरू आहे म्हणू शकतो किंवा ते मागेच सुरू झालेलं आहे आणि अजून सुरू राहील ते दोन ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे जोपर्यंत निर्णय घेतले जात नाही तोपर्यंतच ते आंदोलन सुरू राहणार आहे. पण संत तुकडोजी महाराज यांच्या समाधीस्थळी जे काही बच्चूभाऊंचं सात दिवसाचं उपोषण झालं तर त्यातून कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी मिळाल्या आपल्याला किंवा कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी घडल्या याबाबत आपण आज चर्चा करतोय किंवा अभ्यास माहिती कर घेण्याचा प्रयत्न करतोय आज. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर पहिली गोष्ट म्हणजे जे काही आठ तारखेला उपोषण सुरू झालं भाऊंचं, आठ तारखेला म्हणजे आठ जूनला जे काही उपोषण चालू झालं त्याच्या आधी ते दोन तारखेला होणार होतं, पण ते काही कारणास्तव ते पुढे ढकलण्यात आलं आणि ते आठ तारखेला भाऊ उपोषणाला बसले. भाऊ उपोषणाला बसल्यानंतर कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी आपल्याला मिळाल्या या आपण याबाबत चर्चा करतोय. तर आठ तारखेला उपोषणाला बसल्यानंतर भरपूर संघटनेचा पाठिंबा भाऊंना मिळू लागला. मग ते दिव्यांग संघटना असतील किंवा शेतकरी संघटना असतील किंवा मग जे काही ज्या समाजासाठी किंवा ज्या जातीसाठी काम करणाऱ्या संघटना असतील किंवा नेते असतील किंवा लोक असतील तर त्या सगळ्यांचा सपोर्ट बच्चूभाऊंना मिळू लागला हळूहळू. मग ते शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असतील किंवा रविकांत तुपकर जे असतील किंवा महादेव जानकर जे असतील किंवा मग नेते म्हणजे मग ते राजकारणी रोहित पवार असतील किंवा निलेश लंके जे असतील किंवा तिथले लोकलचे आमदार असतील यांनीही पाठिंबा दिला. खासदार म्हणजे निलेश लंकेंनी सुद्धा पाठिंबा दिला होता. त्याच्यानंतर जे काही समाजासाठी किंवा जातीसाठी काम करणारे मग ते मनोज जरांगे पाटील जे असतील किंवा मग ओबीसी नेते हाके जे असतील, हे सगळे या सगळ्यांचा पाठिंबा हळूहळू भाऊंना मिळत होता किंवा मिळत आहे. याच्यानंतर शेतकरीचे शेतकरी नेते म्हणून ओळखले जाणारे दिल्लीचे, तर ते सुद्धा येऊन भाऊंना दुसऱ्या दिवशी पाठिंबा दिला त्यांनी. मग त्याच्यानंतर काय आलं, त्याच्यानंतर हळूहळू ते उपोषणाची तीव्रता वाढत गेली. म्हणजे भाऊ एकटेच उपोषणाला बसले नव्हते तर भाऊंसोबत भाऊंसोबत जवळपास पन्नास ते पंचावन्न लोक उपोषणाला बसली होती. मग ते काही शेतकरी होते, त्यामध्ये काही दिव्यांग होते, काही वृद्ध होते, काही आज एक दोन आजीबाई एक आजीबाई पण होत्या त्यामध्ये, सत्या पंच्याहत्तर ते सत्याहत्तर वर्षाच्या आजीबाई पण होत्या, त्यांनी उपोषणाला बसलं. तर ही पॉझिटिव्ह गोष्ट घडली की भाऊ एकटे नव्हते तिथं, म्हणजे भाऊ एकटे पडले नाहीत तर तिथं किमान पन्नास ते पंचावन्न लोकांनी त्यांच्यासोबत उपोषण धरलं. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी तिसऱ्या चौथ्या दिवशी भाऊंच्या कुटुंबातील पण लोकांनी पण, म्हणजे भाऊंचं कुटुंब काय आणि आपलं कुटुंब काय एकच मानतो आपण, दिव्यांग आहोत त्याच्यामुळं, तर त्यांच्या कुटुंबातील म्हणजे आपल्या कुटुंबातील जे काही त्यांचं देवा म्हणजे त्यांचा मुलगा देवाभाऊ असेल किंवा मग त्यांची पत्नी नयना वहिनी असतील आपल्या, किंवा त्यांचे मोठे बंधू मोठे बंधू तर शेतकरी संघटनेसाठी काम करणारे ते आहेत, शेतकरी संघटनेसाठी काम करतात ते, तर त्यांनीही उपोषण धरलं. नयना वहिनींनी धरलं नव्हतं पण देवाभाऊ असेल किंवा मग ब बच्चूभाऊंचे मोठे बंधू त्यांनीही उपोषण धरलं. तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली की अजून ते ताकद वाढली, उपोषणाची ताकद वाढली भाऊंच्या.
तरी एक गोष्ट घडली. त्याच्यानंतर नयना वहिनींनी सुद्धा सक्रिय सहभाग घेतला उपोषणामध्ये, वेळोवेळी भाषणं दिलीत किंवा वेळोवेळी सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मग ते बावनकुळेजींना असू देल किंवा मग देवेंद्र फडणवीसजींना असू देल किंवा मग एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवारजी यांना यांना वेळोवेळी त्यांच्या शब्दातून किंवा त्यांच्या शब्दातून त्यांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली आणि भाऊंच्या साथीला किंवा भाऊंच्या सोबत खंबीरपणे उभे राहिले ते. पण त्याच्यासोबतच प्रहार संघटनेचे कार्यकर्ते सुद्धा वेळोवेळी म्हणजे जागोजागी उपोषण असतील किंवा आंदोलन असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढत होते. मग ते जिल्हाधिकारी कार्यालयावर असतील किंवा रस्ता रोको करण्यापासून रस्ता रोको सुद्धा केलं. काही दिव्यांग मित्रमैत्रिणींनी जे काही म्हणजे रस्ता रोको केलं किंवा काही प्रहारचे जे काही कार्यकर्ते आहेत तर त्यांनी सुद्धा रस्ता रोको केलं. नागपूर रस्ता अडवला म्हणा किंवा मग ब सातव्या दिवशी सॉरी सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी अजित पवारजी यांचा कार्यक्रम होता पुण्यामध्ये, तर तिथं सुद्धा दिव्यांग महिला असतील किंवा दिव्यांग पुरुष असतील तर त्यांनी जाऊन घेराव घातला अजित पवारजींना किंवा अजित पवारांच्या सभेमध्ये कार्यक्रमामध्ये घोषणा दिल्या की लवकरात लवकर भाऊंचे प्रश्न सोडवा किंवा भाऊंच्या मागण्या पूर्ण करा आणि भाऊंना जर काही बरं वाईट झालं तर आम्ही महाराष्ट्र हे करणार नाही असे घोषणा दिल्या. भरपूर साऱ्या अशा घोषणा झाल्या. तर ही एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली की दिव्यांग एकवटले किंवा दिव्यांग एकत्रित झाले आणि तेही दिव्यांगांच्या हक्कासाठी एकत्रित झाले. तर ह्या गोष्टी घडल्या. त्यानंतर त्यानंतर अजून आणखीन एक गोष्ट याच काळामध्ये घडली ती म्हणजे जवळपास सहा मंत्र्यांनी जवळपास सहा मंत्र्यांनी भाऊंना व्ही सीद्वारे ज्या काही मागण्या असतील तर त्या मागण्या विचारल्या आणि त्या मागण्या आम्ही लवकरात लवकर मीटिंग बसवून किंवा लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं म्हणून त्या सहा मंत्र्यांनी सांगितलं. त्याच्यासोबतच त्याच्यासोबतच बावनकुळेजी पण एक सातवे मंत्री आले, त्यांनी पण सांगितलं की माझ्या जे काही खाते माझ्याकडे आहे तर त्यामध्ये सुद्धा काही गोष्टी आहेत तर त्या सुद्धा केल्या जातील म्हणून. त्याच्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत आले, त्यांनी सुद्धा सांगितलं की कॅबिनेट बसवू, कॅबिनेटमध्ये जे काही मागण्या आहेत तर त्या मागण्या मान्य करण्याचा प्रयत्न करू किंवा मीटिंग बसवू म्हणून सांगण्यात आलं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट घडली म्हणजे बावनकुळेजी ज्या वेळेला आले होते सहाव्या दिवशी सहाव्या दिवशी सहावा दिवस होता उपोषणाचा, तर त्या दिवशी बावनकुळेजींनी एक काम चांगलं केलं की देवेंद्र फडणवीसजी यांना येणं जर शक्य नव्हतं किंवा येणं त्यांना जमत नव्हतं, बच्चूभाऊ उपोषणाला बसले होते तर तिथं, तर त्यांचं व्हिडिओ कॉन्फरन्स कॉलद्वारे त्यांची भेट करून दिली किंवा त्यांचे बोलणं करून दिलं. आणि त्याच्यामुळे काय झालं, भाऊ मुख्यमंत्र्यांनी जे काही मागण्या भाऊंच्या होत्या, बच्चूभाऊंच्या मागण्या ज्या काही होत्या तर त्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. म्हटल्यानंतर हेही गोष्ट खूप मोठी पॉझिटिव्ह घडली, कारण महाराष्ट्राचे प्रथम नागरिक म्हटले जातात मुख्यमंत्री साहेब आपले, आणि त्या मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्यांवरती विचार तरी केला किंवा विचार करायला चर्चा करायला तयार आहोत असं दाखवलं तरी, त्याच्यामुळे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली. आता अजून एक अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली म्हणजे ती म्हणजे सातव्या दिवशी जे काही ज्या वेळेला लेखी उदय सामंतजी यांनी जे काही पत्र घेऊन आले ते, तर त्या पत्रामध्ये सरळ सरळ उल्लेख होता की दिव्यांगांची पेन्शन वाढीबाबत तीस जून या पुरवणी मागण्यांमध्ये त्याची चर्चा केली जाईल किंवा त्यामध्ये दिव्यांगांची पेन्शन वाढवली जाईल म्हणून सांगण्यात आलं. त्याच्यामुळे हे सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं कारण किंवा सगळ्यात मोठं एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली या उपोषणाची. बच्चूभाऊंच्या उपोषणाला सगळ्यात मोठं यश दिव्यांगांच्या नजरेतून किंवा दिव्यांगांच्या मनातून आलं म्हणावं लागेल. आणि बच्चूभाऊंनी यासाठी प्रयत्न केले किंवा बच्चूभाऊंनी जोपर्यंत हा शब्द किंवा हे शब्द निघत नाहीत किंवा हे शब्द लेखी स्वरूपात मिळत नाहीत तोपर्यंत ते भाऊंनी उपोषण सोडलं नाही. म्हणजे सातव्या दिवशी जो जवळपास दुपारपर्यंत उपोषण सोडलं नाही, जोपर्यंत लेखी कागद भाऊंच्या हातामध्ये पडला नाही तोपर्यंत उपोषण सोडलं नाही. त्याच्यामुळे ते एक गोष्ट खूप मोठी झाली. आणि तीस तारीख म्हणजे पावसाळी अधिवेशन आता जवळपास दहा पंधरा दिवसच राहिलेले आहेत, दहा बारा दिवसच राहिलेले आहेत. तर त्या दहा बारा दिवसांमध्येच ते उपोषण जे काही पुरवणी मागण्यांमध्ये जे काही आपलं दिव्यांगांची पेन्शन वाढीचं जे काही मुद्दा आहे तर तो मुद्दा घेतला जाईल आणि दिव्यांग पेन्शन वाढ ही केलीच जाईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे एक खूप मोठी पॉझिटिव्ह गोष्ट घडलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे काही सहा मंत्र्यांनी व्ही सीवरती चर्चा केली भाऊंसोबत, तर त्यावेळेला सुद्धा मागे जे काही सात एप्रिलला जे काही हे झालं होतं, भाऊंचं उपोषण झालं होतं रायगडच्या खाली म्हणजे रायगडच्या पायथ्याशी जिथं आपल्या जिजाऊंची समाधी आहे, तर त्या जिजाऊंच्या समाधी स्थळावरती भाऊंनी तीन दिवस उपोषण केलं होतं ना, तर त्या उपोषणाच्या ठिकाणी ज्या काय आपल्या सत एकोणीस मागण्या मान्य केल्या होत्या तर त्या एकोणीस मागण्यांबद्दलही चर्चा झाली आणि त्या मागण्याही पूर्ण करून देऊ किंवा त्या मागण्यांचाही निर्णय लागलेला आहे त्यावेळेलाच पूर्ण झालेला आहे. फक्त त्याचा जी आर काढण्याचं वगैरे कागदोपत्री किंवा त्या योजना करण्याचं काम सुद्धा लवकरात लवकर केलं जाईल म्हणून सांगण्यात भाऊंना आलेलं आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडलेल्या आहेत. त्याच्यानंतर ज्या वेळेला सात तारखेला बच्चूभाऊंनी उपोषण सोडलं त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची प्रतिक्रिया आली की दिव्यांगांचं पेन्शनचं जे काही वाढीचा मुद्दा आहे किंवा पेन्शन वाढवली जाणार आहे, तीस जे काही तीस जूनच्या पुरवणी मागण्यांमध्ये तारीख दिलेली आहे आपल्याला, म्हणजे बाकीच्या गोष्टींना तारीख दिलेली नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टींसाठी भाऊ उपोषणाला बसले होते त्याच्यासाठी तारीख दिली नाही, पण जे काही दिव्यांगांची पेन्शन आहे, दिव्यांगांची पेन्शन वाढीसाठी जी काही तारीख पाहिजे होती आपल्याला किंवा एक फिक्स डेट पाहिजे होती, तर ती फिक्स डेट म्हणजे म्हणजे आपले तीस जून दोन हजार पंचवीस ही तारीख दिलेली आहे. मंत्रिमंडळाकडून कडून असेल किंवा मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा जे उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत तर त्यांनी ते तारीख घेऊन आले आणि तीस जूनच्या पुरवणी मागण्यामध्ये म्हणजे असं ठळक लिहिलेलं आहे त्यामध्ये की तीस जूनच्या पुरवणी मागण्यांमध्ये दिव्यांगांची पेन्शन वाढवली जाईल म्हणून. म्हणजे हे खरंच खूप पॉझिटिव्ह गोष्ट घडलेली आहे ही. तर या गोष्टी घडल्या पाहिजेत. आणि तसंच बाकीच्याही गोष्टी म्हणजे बाकीच्यासाठीही भाऊ उपोषणाला बसले होते तर त्याही गोष्टींचं पॉझिटिव्ह वेने जे काही चाललेलं आहे तर ते लवकरात लवकर झालं पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे. तर बाकीच्या गोष्टी या एवढ्या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह म्हणजे फक्त सा सात दिवस हे फक्त नाही आहेत, भरपूर मोठा काळ होता हो. सात दिवस घालवायचे म्हणजे एवढं सोपं नव्हतं. भाऊ असतील किंवा भाऊंसोबत जे काही पन्नास पंचावन्न लोक जे काही उपोषणाला बसले होते तर ते पन्नास पंचावन्न लोकांना जे काही सात दिवस उपाशी राहावं लागलं तर ते उपाशी राहण्याचं किंवा एक स्वतःचं शरीराचं स्वतःच्या शरीराचं नुकसान करून घेऊन नुकसानच झालेलं आहे. आम्ही नाही म्हणत की फायदा झालेला आहे त्यांच्या शरीराला, कारण सात दिवस उपाशी राहिल्यानंतर कोणताही फायदा आपल्या शरीरामध्ये होत नाही, तर होतं तर ते नुकसानच होतं. कारण आता आपण बघू शकतोय की भाऊंची परिस्थिती किती वेगळी झालेली आहे, कारण भाऊ आता हॉस्पिटलमध्ये आहेत, भाऊंचं ट्रीटमेंट चालू आहे.
भाऊंच्या लिव्हरला प्रॉब्लेम आलाय म्हणून पण डॉक्टरांनी तिथं ज्यावेळेला उपोषणाला भाऊ बसले होते तर ते लिव्हरला प्रॉब्लेम येऊ शकतो म्हणून पण सांगितलं होतं. त्याच्यामुळे त्याही शक्यता असू शकतात. त्याच्यामुळे उपचार काय चालू आहे ते आपल्याला आता आज माहीत नाही आहे. पण नुकसान भाऊंच्या शरीराचं जरी झालं असेल तरी सुद्धा दिव्यांगांच्या दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यापैकी काही समस्या या बच्चूभाऊंनी सोडवलेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यामधून खूप साऱ्या पॉझिटिव्ह म्हणजे फक्त एकच गोष्ट पॉझिटिव्ह मिळालेली नाही आहे दिव्यांगांसाठी, तर भरपूर साऱ्या गोष्टी पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. तर सरकारला भाऊंनी म्हणजे सरकारला चर्चेसाठी तरी बोलवलं, चर्चा केली, चर्चेसोबतच त्याचे न फक्त चर्चा करून भाऊ थांबले नाहीत तर त्याचा निकाल लावून निकाल लावल्यानंतरच भाऊंनी उपोषण सोडलं. निकाल म्हणजे कसा लागला तर तीस तारीख आपल्याला मिळाली ना, तीस जून ही आपल्याला तारीख मिळालेली आहे. तीस जूनला जे काही पेन्शन वाढीचा मुद्दा आहे तर तो पेन्शन वाढीचा मुद्दा हा क्लिअर होणार आहे. म्हणजे किती पेन्शन वाढणार आहे, काय वाढणार आहे, सगळं गोष्टी क्लिअर तीस तारखेपर्यंत होणार आहेत आपल्याला. त्याच्यामुळे खूप खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी भाऊंचं मानावे तितके आभार आपल्याला कमीच आहेत. आणि भाऊंचं आपण तसं म्हटलं तर खरं तर पाय धुवून पाणी पिलं पाहिजेत, कारण भाऊन असा कोणताही नेता नाही आहे. म्हणजे जे काही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आत्ता सध्या विधानसभेमध्ये जात आहेत आणि लोक जे काही विधान परिषदेचे सुद्धा जवळपास साठ सत्तर आमदार आहेत विधान परिषदेचे, तर त्यापैकी असू देल किंवा या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी एकाही आमदारांनी जे काही मागील अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये असेल किंवा त्याच्या आधीच्या अधिवेशनामध्ये भाऊ सोडले तर, बच्चू भाऊ सोडले तर कोणताही एकही आमदार उभा राहत नाही दिव्यांगांसाठी लढण्यासाठी किंवा दिव्यांगांचा एक सुद्धा प्रश्न घेऊन तो विधानसभेत किंवा विधानभवनामध्ये उभा राहत नाही, एक सुद्धा प्रश्न मांडत नाही. हे दुर्दैव आहे. पण या माणसाच्या हातात, या माणसाच्या म्हणजे आपल्या बच्चूभाऊंच्या हातात, आपल्या दैवताच्या हातात आमदारकी नाही आहे किंवा कोणतंही पद नाही आहे. कोणतंही पद नसतानाही सरकारकडून मागण्या मान्य करून घेणं हे कोणतीही खायची गोष्ट नाही आहे किंवा कोणतंही असं म्हणजे फक्त बोलायची गोष्ट नाही आहे, तर मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. फक्त मागण्या मान्य करून घेतल्या नाहीत तर मागण्या निकाली काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे भाऊंचं खरंच खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार भाऊंचं. आणि अशीच साथ भाऊ आप तुमची आम्हाला राहू दे, आपल्या दिव्यांग समाजासोबत तुम्ही असेच आयुष्यभर राहाल हे आम्हाला मनामध्ये तीळ मात्रही शंका नाही आहे. पण बच्चूभाऊंचं खरंच मी परत एकदा आभार आभार मानतो. बच्चूभाऊ असतील, नयना वहिनी असतील किंवा त्यांचा मुलगा देवाभाऊ असेल किंवा त्यांचे मोठे बंधू असतील, त्या सगळ्यांचं किंवा बच्चूभाऊंच्या आईचं पण, कारण अशा मुलाला जन्म देणं म्हणजे खूप सौभाग्याचं आहे किंवा आमच्यावरती खूप खूप दिव्यांग समाजावरती उपकारच आहेत हे. बच्चूभाऊंसारखा किंवा ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांसारखा एक व्यक्ती दिव्यांगां दिव्यांग समाजासाठी त्या आईनं दिलेला आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊंचा आभार आणि बच्चूभाऊंना निरोगी आयुष्य लाभू दे. बच्चूभाऊ लवकरात लवकर या आजारामधून म्हणजे जे काही प्र हॉस्पिटलमध्ये आहेत तर त्या हॉस्पिटलमधून लवकरात लवकर बाहेर येऊ देत आणि ठणठणीत होऊ देत, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत तर त्या आम्ही सांगितलेल्या आहेत. परत आपण येणाऱ्या काळांमध्ये सुद्धा त्या आंदोलनाबद्दल किंवा त्या याच्याबद्दल उपोषणाबद्दल बोलतच राहूया, कारण हा मुद्दा आपला जो काही आहे तर तो जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपल्याला तो चर्चेमध्ये ठेवायचा आहे. कारण सरकारला सरकारला झोप म्हणजे सरकारला झोपेचं नाटक करायची सवय खूप आहे. त्याच्यामुळे सरकारला जर त्याच्या कानापर्यंत आपले जे काही मागण्या आहेत तर त्या मागण्या मान्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण मागण्या मांडत राहिलं पाहिजे, ठेवलं पाहिजे, तो तेव्हाच त्या मागण्या पूर्ण होतील. त्याच्यामुळे आपण मी जे प्रयत्न करतोय तसेच आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींनीही प्रयत्न करावेत आणि हे मुद्दे जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हायरल करावेत, जेणेकरून त्या आमदारांपर्यंत, त्या आमदारांच्या सचिवांपर्यंत, त्या आमदारांच्या पी एनपर्यंत जातील किंवा या मुख्यमंत्र्यांपर्यंत, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा कॅबिनेट मंत्री असतील, दिव्यांग मंत्री असतील यांच्यापर्यंत जातील आणि या मागण्या लवकरात लवकर या येणाऱ्या आठ दहा दिवसांमध्ये पूर्ण होतील. या आशे आशेवरती तुम्ही नक्की प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे जसा आपण प्रयत्न करतोय, बच्चूभाऊ प्रयत्न करतायत, बच्चूभाऊंची सुद्धा चर्चा चालू आहे. जे काही मंत्री असतील किंवा जे काही त्यांचे सचिव असतील त्यांच्यासोबत चर्चा चालू आहे, पण आपलंही कर्तव्य बनतंय, आपल्यालाही गरज आहे. कारण जी काही पेन्शन वाढ होणार आहे त्याच्यामुळे बच्चूभाऊंचा एक रुपयाचाही फायदा होणार नाही, तो फायदा होणार आहे तो दिव्यांगांचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे आपणही प्रयत्न केले गेले पाहिजेत. फक्त आपल्याला पेन्शन वाढ पाहिजे किंवा मला पेन्शन मिळाले पाहिजे, माझं कसं नुक मला कसं त्या पेन्शनमध्ये परवडत नाही हे फक्त बोलण्यापेक्षा ते पेन्शन कशी वाढली जाईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्या त्याच्यातून पावलं आपण उचलली पाहिजेत आणि त्यासाठी आपण पावले उचलू शकतो, आपण घर बसल्याही उचलू शकतो. जसं आता मी जो हा मुद्दा मांडला आहे तर तो माझा आवाजाला पण माझा आवाज असला तरी सुद्धा हे जे काही म मागणं होतं किंवा जे काही म्हणणं होतं तर ते सगळं आपल्या दिव्यांगांचं म्हणणं होतं. तर दिव्यांगांचा दिव्यांगांच्या मनातील गोष्टी मी फक्त बोललोय, तर ह्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं किंवा पसरवायचं काम हे आपल्या सर्व दिव्यांगांचं आहे. त्याच्यामुळे त्यासाठी मी आज पहिल्यांदा विनंती करतो की सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा किंवा व्हायरल करावा आणि तो मुद्दा आपला जे काही येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये पोहोचला पाहिजे, वाजला पाहिजे आणि गाजला पाहिजे आणि आपल्या ज्या काही मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत हीच एक आशा ठेवतो. आणि तुम्ही या माझे जे काही मी मागणं केलेलं आहे तर ते सगळे दिव्यांग मिळून पूर्ण करतील अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.